चिम्या, आईला तुला खरं सांगतो, ती मोनाली आहे ना राव, अरे जाम लाईन देते मला.
अगं पै भाव चढेल, अण्णाला जर कळलं ना तर तू पण गेला आणि आम्ही पण गेलो.
अरे तुला खोटं वाटेल, अरे ती आहे ना, मी काही जोक केल्यावर जाम हसते राव आणि लाईन बी देते. आ- मग काही काम असलं तर मलाच सांगते ती.
दग्या, अरे कशाला सुखाच्या दुःखात घालून राहिला तू? चल.
भाऊ, शेवटच्या टायमाला जे केले घाण तू, या टायमाला नाही व्हायला पाहिजे.
त्यावेळेस नक्की चांगली.
चांगलीच व्हायला पाहिजे बरं. काय अडचण नाही राहत रे पार्ट्या करून, मग काय आहे त्याच्यात?
हो.
स्वप्नील, तू काय करतोस इकडे?
दुकानात आलो होतो.
बर, बाकी काय बोलतोस मग?
बाकी काय नाही, पण हे बघ मोनाली, तुझ्या भावान जर आपल्याला इकडे बघितलं ना तर तुझेच तमाशा करेल.
नाही रे, तो नाही येणार इकडे.
प्लीज तू जा बघू इथून.
ती मोनाली आहे ना, अरे तिच्या बरोबर तो पोरगा कोण आहे? चल बरं तिथं. काय रे, काय करू राहिलं इथं? त्या दिवशी अण्णांनी काय सांगितलं तुला कळलं नाही का?
ए, तू शहाणपणा नको शिकू, दीड फुटिया निघ.
च्या आईला.
गच्ची सोड दग्या.
ए दग्या, सोड त्याला. तुला काय करायचंय रे? आम्ही भेटू किंवा बोलू, तू कोण चालला शहाणपणा शिकवणारा?
मला अण्णांनी सांगितलंय, थांब तुझा माझच जिरवतो. रे धर याला,
सोड रे रे
शेवटचं सांगते, सोड त्याला.
धर रे धर याला.
ये.
निघ चल इथून, मेंटल कुठला.